आमच्या शाळेचा मिनी स्कूल बँकचा कॅशियर म्हणून काम करतो. मुले माझ्याकडे पैसे जमा करतात तेव्हा मी शाळेच्या नोंदवहीप्रमाणे त्यांची तारीख टाकतो आणि त्यांचे पैस पैसेही लिहितो. र मुलांना जसे पैसे लागतात तसे ती काढत असतात, त्याप्रमाणे मी त्यांची नोंद घेतो. मला या कामामध्ये अनुज अनुज मदत करतो आणि आपले शाखा अधिकारी दिग विजय कोटकर सर हेही लक्ष देतात. चौदा नोव्हेंबर बालदिनाला आमची बँक सुरू झाली. आम्ही आमच्या जवळचे बँक बघून आलो
आणि आणि काम आमचं आता व्यवस्थित चालू आहे.
आणि काम आमचं आता व्यवस्थित चालू आहे. अशा प्रकार अशा प्रकारे आम्ही आदर्श अशी छोटीशी बँक सुरू केलेली आहे.